रमेश चव्हाणजी, देविदास वाघमारे, गंगाधर रांजणे, नागेश रेड्डी साहेब, मनोज गुजराती सर, वाघ साहेब, आपल्या सगळ्यांचे पितामह, या संघटनेचे पालक ज्याला म्हणता येईल असे बाळासाहेब भोसलेजी, रमेश चव्हाणजी, खरात साहेब, ज्ञानेश गणेश जाधव, वाजिद भाई, ज्ञानेश्वर डोळेजी, किरणजी, संतोष मस्केजी आणि उपस्थित सर्वच माझ्या खरोखर पाण्यासाठी काम करणाऱ्या आणि समाजामध्ये बदल घडवणाऱ्या अशा सर्व माझ्या प्लंबर मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कार्यक्रमाला उशीर झालाय, मला एका कार्यक्रमाला जायचंय, पण तुमचं माझं ऋण वेगळ्या प्रकारचं जोडलेलं आहे आणि अनेक वर्षापासून आपण सोबत असतो, आपण छान काम करताय. आपल्या सगळ्या कामाची पद्धत पण पाहिलं तर एक शून्यातून विश्व निर्माण करणारी तुम्ही माणसं आहात. आणि आता तुमच्या समोर मी अनेक उदाहरणं बघतोय की प्लंबिंगचं काम सुरू केलं आणि बिल्डर झाले, म्हणजे किती चांगलं क्षेत्र तुम्ही सगळेजण आहात की रोल मॉडेल तुमच्या समोर बसलेले आहेत आणि तुम्हाला पण भविष्य सगळ्यांना सारखं आहे, चांगलं आहे. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो की प्लंबिंग मध्ये परवडत नाही वगैरे, पण असं वाटतं की शेतकरी आहे, सगळेच जण जर शेती करायचं सोडले तर एका काळानंतर असं येईल की जो कमी लोक राहतील तर ते जे धान्य पिकवतील त्याला सोन्यासारखा भाव येईल, कारण खायला तर दुसरं काही चालणार लागणार नाही आपल्याला. तसंच हे सगळे बिल्डर झाले तर जे उरतील ते सगळ्यात भाग्यवान राहतील. त्याच्यामुळे कोणी पीच सोडायचं नाही, बॅटिंग चालू ठेवायची. हे सगळे करत राहा. खूप छान दिनदर्शिका झाली, दरवर्षीच आपण करता. पण सुनील भाऊ, जर समजा मी पुढच्या वेळेस बँकेचा अध्यक्ष राहिलोच तर माझी विनंती राहील की आमच्या देवगिरी बँकेचं पण त्याच्यावर जाहिरात यावी आणि चांगली एक दिनदर्शिका आपल्या सगळ्यांच्या घरात जाती ती देवगिरी बँकेच्या नावासहित पण गेलेली मला आवडेल. दरवेळेला मी एक पाहतो की आपण स्वतः तर मोठे होताय, आपण काम करताय, पण आपण काम करत असताना आपल्या सोबत काम करणाऱ्या कामगारांना तुम्ही प्रशिक्षण देता, त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करता. कारण प्लंबिंग हा विषय आत्ता समाजातला इतका महत्वाचा आणि रो प्रत्येक मी आत्ता जसं म्हणालो मागे टीव्हीवर बोलताना की समाजातल्या प्रत्येक घरात हा जिव्हाळ्याचा विषय. अतिशय भारीतला बंगला बांधतो, घर बांधतो आणि प्लंबर काम करून जातो आणि कुठे त्या नळातून पाणीच येत नाही, कुठे भिंतीला ओल यायला लागते, ते फर्निचर खराब व्हायला लागतं आणि लिकेज अगदी किरकोळ हेअर सारखं असतं, केसांसारखं असतं. पण त्या घर मालकाला जो मनस्ताप होतो की आता ते सगळं पीओपी फोडायचं, ती भिंत फोडायची आणि त्याच्यातून तो पाईप काढायचा आणि तो का तर एक तर क्युरिंग झालेलं नाही, त्यांनी आट्या नीट, आता तर थ्रेडचा विषय राहिला नाही, सोल्युशन नीट लावलेलं नाही आणि त्याच्यातून जो त्याला मनस्ताप होतो तर तो भयानक असतो. पण हे होऊ नये म्हणून आपण आपल्या पद्धतीने जे काम करताय ते अधिकाधिक चांगलं व्हावं, चांगल्या दर्जाचं व्हावं, त्याचं प्रेशर टेस्टिंग व्हावी आणि मग त्या घर मालकाला द्यावं. मला योगायोगाने मी मागच्या महिन्यामध्ये पुण्यात होतो, एक कॉन्फरन्स होती बिल्डर्स असोसिएशनची आणि त्याच्यामध्ये एक तरुण मिडल एज असा जरा एक युवक भेटला आणि त्याशी बोलताना लक्षात आलं की तो प्लंबिंगचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि प्लंबिंगची कामं मोठी करतोय. त्याच्याकडे कर्मचारी पण भरपूर होते, म्हणजे काम करणारी टीम पण, आणि करोडोमध्ये टर्नओव्हर होता. मोठमोठ्या बंगल्यांचं, अपार्टमेंटचे कामं तो करायचा. मी त्याला सहज, मला वेळ होता म्हणून गप्पा मारत होतो की अरे बाबा तू हे कसं काय इतका कमी वयामध्ये तू अचीव्ह केलं? तो म्हणे सर मी काही प्लंबर नाही, पण मी एका ठिकाणी सुपरवायझर होतो, त्याच्यातून शिकत गेलो आणि पुढे काम वाढलं. पण म्हणलं तुला हे काम कम्युलेटिव्ह एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं मिळतं कसं? तर म्हणे सर मी एक केलं की मी पाहिलं की एकदा आमच्यामध्ये काम केलं की काम केल्यावर परत आम्ही त्या घरात जात नाही, किंवा मग ते फोन जरी आला तरी कटकट नाही, नाही आता माणूस नाही माझ्याकडे, कारण एक माणूस पाठवायचा तर आठशे नऊशे प्लंबरची हजेरी, पाचशे रुपये द्या, कारागिराची हजेरी, काम किरकोळ असतं पण ते परवडत नाही साहेब. तोपर्यंत तो इकडे चार पाच हजाराचं काम काढतो आणि मग कुणी पाठवत नाही. मी उलट केलं, मी काम केल्यानंतर महिना दीड महिन्यांनी त्या घरमालकाला फोन करतो की ताई कसं चाललंय, दादा कसं आहे, सगळं ठीक आहे ना? शक्य झालं मी रस्त्यावरून जात असेल तर चक्कर मारतो, काहीच नसतं. प्रॉब्लेम काय असतो तर त्या टॅपमध्ये वरतून रेती आलेली असते, कुठे कचरा आलेला असतो, तो साफ करायचा असतो, तो त्या सामान्य माणसाला माहित नसतो. कधीतरी त्याच्या हार्ड वॉटरमुळे, हार्डनेसमुळे कधी कधी जाम झालेलं असतं, किरकोळ काम असतं. तर ते मी स्वतःहून माणूस पाठवतो. आता मला खर्च नाही येत का? येतो, मला पण हाजरी माझ्या कारागिराची, माझ्या वर्करची, हेल्परची. पण हे केल्यानंतर त्या घरमालकाचं जे माझ्याबद्दलचं मत होतं आणि जो जुळा होतो तो मला चहा पाजतो, ते काम केलं की आमचा एक संबंध, आणि त्याच्यानंतर तो समाजातला माणूस आहे, त्याच्याशी हजार पाचशे मित्र नातेवाईक आहेत, तर ज्याचं कुणाचं घर असेल त्यावेळेला मला फोन येतो आणि फोन येताना याचं नाव सांगतो. म्हणजे हे मला जाहिरात करावी लागत नाही, मला कुठे सोशल मीडिया लागत नाही, मला कोणता पेपरला ऍड लागत नाही, पण माझ्या या जनसंपर्कातून मी ते दीड हजार रुपये त्या दिवशी घालवले, पण मला पुन्हा तीन लाखाचं काम मिळालं. खरात भाऊला काम द्या, तुम्ही गणेशरावला काम द्या, असा संदर्भातून फोन जातो. त्याच्यातून माझं जे कुटुंब वाढत चाललं. आणि खरोखर मी ज्या वेळेला ते काम करतो माझ्या कारागिराला सांगतो की पैसे घ्यायचे नाही बरं का, तो निघताना म्हणतो साहेब यांच्याकडून पैसे किती घ्यायचे, मी सांगतो की पैसे नाही घ्यायचे. हे सांगितल्यावर त्या कारागिराला पण वाटतं की अरे वा, मी फुकट काम म्हणजे माझ्या मालकाने पैसे नाही घेतले, मला तर हजेरी देणार आहे. ही त्या कामगाराच्या मनात ज्यावेळेस भावना जाते तर तो कामगार पण त्याच भावनेने म्हणजे एकदम तन्मयतेने माझ्याशी जोडला जातो, माझ्याकडे पाहण्याचा त्याचा आदर वाढतो आणि एक आमचं वेगळी टीम व्हायला लागली. त्याच्यामुळे माझ्याकडे माणसं टिकायला लागली आणि मला आपोआप कामं वाढायला लागली. तर हे कौतुकास्पद आहे. म्हणजे मार्केटिंगचा फंडा जे आजकाल नेटवर्किंग ज्याला म्हणतो की नेटवर्किंग म्हणजे आपले आपल्या व्यवसायामधलं नेटवर्क वाढवायचं, लोक वाढवायची आणि आपण व्यवसाय मिळवायचा, याचं हे सोपं सूत्र त्या माणसाने मला त्या दिवशी सांगितलं, ते तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. म्हणजे तर त्या निमित्ताने मला एक गोष्ट पण आठवते की एक माणूस असाच लेखक असतो, तो समुद्र किनाऱ्यावर फिरत असतो, त्याची सवय असते की एकदा समुद्रावर फिरून आलं की त्याला ते प्रेरणा मिळते, ते लिहिणं सुचतं. म्हणून तो फिरता फिरताना पाहतो की एक माणूस जो आहे तर तो काय करतोय, तर लाटा येत आहेत समुद्रावर, लाट जाते मागे, त्या लाटांसोबत अनेक मासे येत आहेत, पण पाणी ज्या वेळेला जातं त्यावेळेला ते मासे तडफडत आहेत. तर ते तडफडणारे मासे कोण, हा काय करतोय, तर ते मासे घेतोय आणि पाण्यात फेकतोय, एक मासा घेतोय पाण्यात फेकतोय, एक मासा घेतोय पाण्यात फेकतोय. असे तो जेवढे मासे येतात त्याचा प्रयत्न चालू आहे. तर हा जातो, याला थोडं विचित्र वाटतं, तो म्हणतो अरे तू हे काय करतोय? तर तो वर पण नाही पाहत, तो म्हणतो नाही मी माझं काम करतोय. अरे पण हे तर इतके मासे आलेले आहेत, तर तू हे इतके माशांना कसं काय वाचवणार? तर तो त्यातला एक मासा उड-, उचलतो आणि दाखवतो की बघ मी ह्याला पाण्यात फेकतोय, याच्या जीवनात मी बदल घडवतोय. एक आहे, माझ्यात जेवढी देवानी क्षमता दिलेली तेवढं तर मी करू शकतो ना. सगळ्यांना कदाचित मी नाही वाचू शकणार, सगळ्यांना मी जीव नाही देऊ शकणार, पण मी जेवढे माझ्याकडे वेळ आहे, जेवढे मला हात दिले तेवढ्यांच्या जीवनात मी बदल करू शकतो. तर मंडळी खरोखर ते पाहिल्यानंतर आपल्याला जाणवते की आपल्या प्रत्येकाला क्षमता आहे. आपल्याकडे आपण पैसे कमवतोय, समाजात जगतोय, आपण काही ना काही उदरनिर्वाह करतोय, तर आपल्या आजूबाजूला अशी अनेक मंडळी आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायला आपण कारणीभूत होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जे प्रशिक्षण देताय तुमच्या ज्युनियरला, तुमच्या हाताखालच्या माणसांना माहित नाही, म्हणजे तो जर खरोखर कुशल प्लंबर झाला तर उद्या तोही मोठा कॉन्ट्रॅक्टर होणार आहे, तोही त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी धडपडणार आहे आणि पुढे जाणार आहे. तर मला वाटतं की आपण सगळेच जण असं भान ठेवून की समाज जर आपण काही देणं लागतो, समाजाची काही बांधिलकी आपण देणं लागतो, तर आपण रोज पैसे नाही देऊ शकणार, आपण रोज वेळ नाही देऊ शकणार, पण माझे मुस्लिम भाऊ इथे बसलेले आहेत, वाजिद भाई इथे बसले आहेत, त्यांच्या समाजामध्ये खरोखर एक एक हिस्सा कमाईचा काढून ठेवला जातो. किती चांगली कल्पना आहे. आपल्याही संतांनी आपल्याही धर्मामध्ये दान धर्म सुचवलेला आहे. तर हा रोज करणं शक्य असेल रोज केला पाहिजे, पण नसेल तर आपण जो काही ठरवून महिन्याला दोन महिन्याला एखाद्याचं शिक्षण करणं आहे, कुणाला घराची मदत करणं आहे, कुणाला उभं करणं आहे, कुणाला व्यवसायाला आपला उभा राहत असेल तर त्याला काही स्पॅनर घेऊन देणं आहे, अशा गोष्टी केल्या तर त्या आपल्या कुटुंबांनी आपल्या मुलांनी बघितल्या तर त्यांच्याही मनावर होतं की अरे नाही माझे पप्पा इतकं चांगलं काम करतात, माझे पप्पा कुणाला तरी मदत करणार. आपण पाहिलं की लहानपणी काय आली किंवा कुणी भाकरी मागायला आलं तर कुणाला द्यायचे, सांगायचे वाढायला, लहान मुलांना सांगतो आपण, लहान आपल्याला तुम्हाला मला सांगायला जायचं, म्हणजे त्या मुलांच्या हातून दान करणं ही पद्धत आपल्या संस्कृतीतली आहे. तर ही खरोखर कधी कधी आपण त्या अपार्टमेंटमुळे बंगल्यामुळे आता असं करायला काही वावही राहिला नाही. पूर्वी गल्लीत राहायचो, सगळेजण येणारे असायचे, तर ते सोपं होतं. पण अशा अनेक गोष्टी आपण केल्या आणि आपल्या कुटुंबासमोर आपण हे जर करताना दाखवलं तर मला वाटतं एक चांगला संदेश हा आपल्यालाही जगताना मिळेल, आपल्या कुटुंबाला आपल्याकडे पाहण्याचा, त्या संध्याकाळची झोप मला वाटतं खूप चांगली पण येऊ शकते. असा आपण प्रयत्न करूया. म्हणजे मी devgiribank इथे उभा आहे. त्याच्या काही त्या निमित्ताने पण आपल्याशी मला बोलावं असं वाटेल की आता खूप अशा छान योजना कर्जाच्या, म्हणजे आपल्या देशाचे माननीय PantPradhan नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी योजना आणलेल्या आहेत आणि सामान्य माणसाला, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला काहीही आपला आर्थिक विकास करायचा असेल तर अशा योजना आहेत, त्या माहीत नसतात. त्यातल्या दोन योजना सांगतो की आपण पाहतो की आपल्याला कोणी पाचशे रुपये, हजार रुपये मागितले तरी आपल्याला कोणी उसने देतं का? कोणीच देत नाही, म्हणजे समाजाचा नियम आहे. पण अशी योजना की आज तुम्हाला वाटतंय की तुमच्या प्लंबिंगचा व्यवसाय मोठा करावा, तुम्हाला प्लंबिंगचं दुकान टाकावं वाटतंय, तुम्हाला काही मशिनरी घ्यावी वाटते, पण पैसा नाहीये, भांडवल नाहीये, तर अशांसाठी वेगवेगळ्या जातीच्या, म्हणजे सगळ्या जाती धर्मांसाठी आता त्या योजना आलेल्या आहेत. आणि त्याची म्हणजे त्याचं उदाहरण सांगायचं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजासाठीची ती योजना आहे. त्याच्यानंतर ओबीसी महामंडळ आहे, आपल्यामध्ये जे ओबीसी समाज बांधव आहेत त्यांना ओबीसी मधून मिळेल. अमृत म्हणून आहे की ज्यासाठी छोट्या जाती आहेत तर त्या जातींना अमृत नावाची योजना आहे. तर यांच्यामध्ये तुम्ही दहा ते पंधरा लाखांचं कर्ज हे तुम्ही घेऊ शकता. तुमचा असलेला व्यवसाय मोठा करा किंवा नवीन व्यवसाय सुरू करा. एक त्या त्याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट सीए बनवून देतो चार ते पाच हजारामध्ये. तो प्रोजेक्ट रिपोर्ट बँकेला द्यायचा, कर्ज घ्यायचं. उदाहरणार्थ आपल्याला वीस लाख रुपयाचं दुकान टाकायचंय प्लंबिंगचं. गुजराती साहेब रागवतील मला की सगळ्यांना दुकान टाकायला लावताय का, उदाहरण म्हणून सांगतो. पण आपल्याला दुकान टाकायचं, वीस लाखाचा माल भरायचा, तर एवढे कुठून आणणार? तर पाच लाख रुपये आपले टाकायचे, वीस लाख रुपये, पंधरा लाख रुपये बँक देईल, devgiribank देईल असं समजू, कोणतीही बँक देईल, गरज नाही devgiribank. तर पंधरा लाख रुपये आपण घेतल्यानंतर त्याचा जो काही हप्ता येतो त्याच्यामध्ये काय असतं, मुद्दल आणि व्याज. आता या पंधरा लाखाचं पाच वर्षाचं व्याज किती असतं, साडेचार लाख रुपये साधारण. हे साडेचार लाख रुपये आपल्याला फेडावे लागतील. पण या योजनेत आपल्याला आलेला महिन्याचा जो हप्ता आहे तो बँकेत भरला की ते महामंडळ आहे, त्या महामंडळाला हा हप्ता पाठवायचा ऑनलाईन, त्याचा जो व्याज आहे ते व्याज आपल्या खात्यात परत येतं दर महिन्यात. ज्या महिन्यात तुम्ही भरणार नाही त्या महिन्यात येणार नाही, ज्या महिन्यात जेवढे महिने भराल तेवढ्यात व्याज, म्हणजे साडेचार लाख रुपये तुमचं व्याज सरकार भरतं आणि किती लाख रुपये, पंधरा लाख रुपये तुम्हाला बिनव्याजी वापरायला मिळतात. तर इतकी सुंदर योजना आहे. आपली मुलं, मी बघतोय की म्हणजे आता गंगाधर भाऊंचा मुलगा व्यवसायात आलाय, अनेक जणांची मुलं पुढे येत आहेत. तर कोणताही व्यवसाय, मग तुमचा नवीन व्यवसाय करा, असला व्यवसाय करा, मोठा करा, त्याची वयाची अट पूर्वी पंचेचाळीस होती, आता ती साठ वर्ष आहे. मला नाही वाटत आता इथे कोणी आहे साठचं. त्यामुळे प्रत्येक जण ह्या योजनांचा लाभ घेऊ शकतो. पाच लाख रुपयांपर्यंत तारण लागत नाही, म्हणजे काही प्रॉपर्टी द्यायची गरज नाही, पण पाच लाखाच्या वरती प्रॉपर्टी द्यावी लागते, घर, N A forty four plot, शेत जमीन. आणि जर तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेत गेलात तर तिथे प्रॉपर्टी द्यावी लागत नाही, पण ती मंडळी जरा लवकर करत पण नाही. इथे कसं Shitole, भोसले, सरकार, हे सगळे मंडळी, वाजेदभाई, आपण मित्र असतो तर पटकन होतं.